नाही, म्हणून मी नाव एवढं घेतलं. ताईचं शाळेच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. समजावा, नाहीतर उद्या सकाळी रामदास शाळेत यायचे. काय हो गुरुजी, तुम्हाला काय दुसरे नाव नव्हते का म्हणे माझी वाट लावायला? कृपया कोणीही रामदास असतील तर त्यांचा आमच्यासोबत मैत्रीपूर्ण व्यवहार आहे असं समजून चला. विनोदातला रामदास वेगळा आहे. झालं काय एकदा? आता रामदास आला घरी, लग्नाच्या गोष्टी सुरू झाल्या रामदासच्या. बाबांना म्हणलं, अरे भाई रामदास, आजपर्यंत काही तुझी कमाई झाली नाही, आता लग्न करू तुझं. पण मित्रा, लक्षात ठेव बाळा, असं इम्प्रेस कर सोयरेला. सोयरे आली की अशा मोठ्या मोठ्या गोष्टी कर म्हणे. हुंडा आपल्याला आता आयुष्यभराचा जमा झाला पाहिजे. आता रामदासवर जबाबदारी आली, आता मोठ्या गोष्टी करायच्या. आले बा पाहुणे मंडळी बसले, आता मोठ्या गोष्टी करायच्या. रामदास काय म्हणते बापाला, सोयरे बसलेले सगळे, बाबा जरा चहा बी द्या बरं, ट्रेन झाडाखाली किती वेळ झालं बाहेर उभा आहे. लगेच सोयऱ्याला कळलं, कदाचित तुम्हाला कळलं नसावं, ट्रेन झाडाखाली राहते का उभा? अशा मोठ्या मोठ्या गोष्टी रामदासच्या. यानंतर आपण एक गीत घेऊन येत आहोत. मी तुमची सोनी या गीतावर खूप सुंदर नृत्य केलेले आहेत प्राची, भाग्यश्री, दिव्या, गौरी, संस्कृती आणि सुप्रिया. समोर पाहूया आपण मी तुमची सोनी, हे तुमची सोनी, पहा यांची कसं आहे ते नृत्य.
DJ.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सर्वांनी.
DJ.
सारा काडधारा सूरज जाधव यांच्याकडून फक्त 10 रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. MIDC चे सुपरवायझर, आपल्या गावातील MIDC चे सुपरवायझर गणेश भाऊ बाभुळकर यांच्याकडून सुद्धा 10 रुपयाचं बक्षीस प्राप्त झालेलं आहे. धन्यवाद, शाळा त्यांची आभारी आहे. जर गावामध्ये जर काही MIDC मध्ये कामाला नाही असं जरी ठरवलं तरी ज्यांचा चेहरा पटकन येतो ते म्हणजे आपले कोण, तुम्हाला लक्षात आणून देतो. तुम्ही एका सेकंदासाठी डोळे झाका, सगळ्यांनी डोळे झाका आणि मी